नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक प्युअर हँडलूममध्ये, जे की सॉफ्ट सिल्क मटेरियल असणार आहे, प्रॉपर हँडलूमचं सिल्क असतं हे. खूप रिच व्हरायटी आहे, खूप रिच व्हरायटी आहे. ज्यांना हवे आहे त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण हे प्रॉपर हँडलूम. ही एक अशी साडी असते एकदम लाईट वेट. आपल्या साडी ते घ्यायची पण लाईट वेट हवी आहे, पण प्रॉपर सिल्कमध्ये. ह्या अशा साड्या आहेत एकदम लाईट वेट, प्रॉपर हँडलूम. तुम्हाला साडीचा पॅटर्न दाखवतो. हे बघा, हे साड्याचा पॅटर्न असणार आहे प्युअर सॉफ्ट सिल्क. म्हणजे ह्या साड्या विदाऊट बॉर्डर वगैरे असतात. हे बघा, ही साडी, साडीला बॉर्डर नसल्यामुळे साडीचा पॅटर्न खूप रिच आहे. आता बघा, हे प्युअर सॉफ्ट सिल्क असणार आहे, विदाऊट बॉर्डर, रेशम बुट्टा, रेशम जरी. हे बघा ही साडी, हा पूर्ण रेशमचा पल्लू, रेशमचा बुट्टा आतमध्ये. खूप रिच व्हरायटी आहे, एकदम soft silk, 100% pure soft सिल्कचं मटेरियल असणार आहे हे. ज्यांना 100% प्युअर सॉफ्ट सिल्क घ्यायचंय त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करायचंय. त्या साड्याचा पॅटर्न बघा काय सुंदर आलेत, नवीन नवीन स्टॉक आलाय सगळा. आता बघा ही साडी, ह्या साडीला सॉफ्ट सिल्कमध्येच पटोलाची बॉर्डर दिली आहे, इक्कतची बॉर्डर दिली आहे. बघा काय सुंदर साडी बघा, एकदम अशी फॅन्सी व्हरायटी. ज्यांना वेगळा लुक हवा आहे, वेगळी डिझाईन हवी आहेत, पण मटेरियल सॉफ्ट पाहिजे, अंगावर फुगायला नाही पाहिजे, हे असं मटेरियल. ही साडी पटोलाची बॉर्डर खूप सुंदर दिसते अंगावर. हे बघा, ही साडी एकदम लाईट वेट आहे, म्हणजे अंगावर आहे का नाही समजणार नाही, एवढी लाईट वेट साडी असते ना. अशा ह्या डिझाईन फॅन्सी असतात, ह्याच्यामध्ये तुम्हाला एकसारख्या कधीही मिळत नाहीत. प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला वेगळी बघायला भेटते या साड्यामध्ये. साड्याचा लुक खूप भारी असतो ह्या. तुम्हाला त्याचे पॅटर्न दाखवतो, नवीन स्टॉक आलाय जस्ट म्हणून रील टाकतोय. आता हा ग्रीन विदाऊट बॉर्डरमध्ये, ग्रीन विथ फक्त पल्लू कॉन्ट्रास्ट, बॉर्डर नसते आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट, असं हे मटेरियल असतं सॉफ्ट सिल्कमध्ये. एकदम लाईट वेट साडी असते, एकदम लाईट वेट, तुम्हाला अंगावर आहे का नाही समजणार नाही अशी साडी. ज्यांचं वय झालंय आणि लाईट वेट साड्या हव्यात त्यांच्यासाठी ह्या साड्या खूप रिच आहेत, मस्त आहेत, एक नंबर आहेत. ह्याच्यात कलर्स पण तुम्हाला इंग्लिश, डार्क, लाईट. आता हे कलर कॉम्बिनेशन बघा काय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. अंगावर साडी तर घालायची पण असं रिच दिसलं पाहिजे, असं झकपक नको आहे. तर ह्या साड्या अशा असतात. ज्यांना हव्या आहेत त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा, कारण नवीन स्टॉक खूप छान आलाय. आता बघा, हे पण एक सॉफ्ट सिल्कमध्ये अशी वेगळी, ही पण साडी काय सुंदर आहे बघा. ही प्युअर सॉफ्ट सिल्क ज्यांना हव्या आहेत त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा. ह्याची रेंज असते तुम्हाला 7,500पासून ते 12-13 हजारापर्यंत. प्रत्येकाची रेंज वेगळी आहे, त्यामुळे प्रत्यक्षात तुम्हाला शॉपला येऊन व्हिजिट करावं लागेल, कारण प्रत्यक्षात शॉपला आल्याशिवाय हे तुम्हाला साडी काय ऑनलाईन भेटणार नाही. शॉपला या, व्हिजिट करा. खूप छान आणि मस्त स्टॉक आलेला आहे एकदम सॉफ्ट सिल्क हँडलूममध्ये. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला फॉलो करून जावा, कारण छान व्हिडिओ असे प्युअर सिल्क हँडलूमचे विदाऊट बॉर्डर आणि बॉर्डरलेस प्युअर 100% सिल्क असं काहीतरी वेगळं घेऊन याचा प्रयत्न करत असतो की गिरायका लाईट वेट साडी आहे. ह्या साड्याची नक्की व्हिजिट करा, छान व्हरायटी आलेली आहे. पेजला फॉलो करा, परत एकदा सांगतो, नक्की फॉलो करा, कारण नवीन व्हिडिओ, नवीन साड्या खूप छान आणि मस्त येणार आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. ज्यांना लाईट वेट साडी हवी आहे प्रॉपर सिल्कमध्ये विदाऊट बॉर्डर, तशा साड्या खूप मस्त आल्या आहेत, रिच आहेत आणि एक नंबर आलेले आहेत.